चला, धर्मदायच्या सेकंड शिफ्टचा, आज 6 नोव्हेंबरच्या सेकंड शिफ्टचा ॲनालिसिस मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. सगळ्यात आधी आपण जे पॅटर्न सेम होते त्यांच्याबद्दल बोलून घेऊ. मराठीमध्ये मला सांगण्यात आलेलं आहे की उतार्यावरती 3 क्वेश्चन होते आणि 3 क्वेश्चन तिघच्या तिघही अवघड होते. पॅसेजमध्ये डायरेक्ट आन्सर मिळालेलं नाही आहे, पॅसेजमधनं आन्सर शोधावं लागलं आहे. म्हणजे फर्स्ट शिफ्टमध्ये जो प्रॉब्लेम झालेला होता स्टुडंटसोबत, सेम सेकंड शिफ्टमध्ये झालेला आहे. त्यानंतर समानार्थी याच्यावरती 2 क्वेश्चन, विरुद्धार्थी याच्यावरती पण 2 क्वेश्चन आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर वाक्यरचना म्हणजे जसं आपल्याला पॅराजंबल असतं इंग्लिशमध्ये, त्या प्रकारे तुटक तुटक वाक्य दिली होती आणि त्यांची रचना करायची होती, याच्यावरती पण 2 क्वेश्चन्स आपल्याला आले होते. त्यानंतर म्हणी होत्या आणि फायनली समास, प्रयोग, अलंकार, संधी याच्यावरती कशावरही क्वेश्चन आपल्याला बघायला मिळालेला नाही आहे. म्हणजे मराठी जो आहे तो सॉल्व्ह करू शकतो असा पेपर होता आणि सगळे जे पॅटर्न होते त्याच्यासारखाच होता मराठीचा पेपर. पुढे आता GSGK बघूया आपण. GSGK मध्ये पुरस्कारवरती क्वेश्चन विचारला होता, पुन्हा पुरस्कारवरती एक क्वेश्चन होता. त्यानंतर सायन्सवरती तुम्हाला पुन्हा या शिफ्टला 5 क्वेश्चन बघायला मिळाले. म्हणजे जी आपली क्लर्कची होती, सिनियर क्लर्कची एक्झाम, त्याच्यामध्ये एक एक प्रत्येकी आला होता क्वेश्चन, पण या इन्स्पेक्टरच्या एक्झाममध्ये आपल्याला फर्स्ट शिफ्टला पण 5, आजही 5. म्हणजे आता तुम्ही तयारी करत असताना सायन्सचा वरवर अभ्यास करा. सायन्समध्ये तुम्हाला इथे SI unit विचारलेला आहे. ठीक आहे. मग फोर्सचं SI unit असतं. अक्षरशः आपण जेवण करतो ते आपण कॅलरी एककामध्ये मोजतो. SI unit म्हणजे कोणत्या एककामध्ये आपण कसली मोजणी करतो. तर ह्या प्रकारे SI unit आले होते. मी पुन्हा सांगत आहे, ह्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, मी स्वतः सायन्सचे विज्ञानचे लेक्चर्स घेतले, मी स्वतः SI unit तुम्हाला शिकवलेले आहेत. तर प्लीज मोशन वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी मी शिकवलेल्या आहेत तिथे, हे सगळं तिथून अभ्यास करून घ्या. अधिक्रियावरती क्वेश्चन आला होता. ठीक आहे. त्यानंतर काही गोष्टी दिल्या होत्या जसं की गुरुत्वाकर्षण वगैरे अशा, आणि त्यानंतर त्याचा शोध कुणी लावलेला आहे, शोध कुणी लावला हा एक क्वेश्चन होता. म्हणजे सायंटिस्टवरती आपल्याला क्वेश्चन इथे बघायला मिळालेला आहे. सायन्स झालं. हिस्ट्रीमध्ये पुन्हा तुम्हाला 1857च्या उठावावरती क्वेश्चन आले होते. ठीक आहे. 1857चं लखनौमधनं नेतृत्व कोणी केलेलं आहे, लखनौचं आपल्याला आलं होतं. तर मी तुम्हाला वारंवार सांगत आहे, ही एक टाईमलाईन आहे, मी जेवढे इम्पॉर्टंट गोष्टी सांगते तेवढ्याच गोष्टी पाठ करून जा, किंवा वेळ नसेल तर एवढं पाठ करा, आणि जर तुम्ही अभ्यास सगळा केला असेल तर रिव्हिजनमध्ये याला 2 वेळेस रिव्हिजन करा. 1857चा उठाव करायचा आहे आपल्याला.
सगळ्यात आधी 6 प्रमुख केंद्र आणि 6 प्रमुख केंद्रांना कोणी कुठून हेड केलेलं होतं, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे 1885 काँग्रेसची स्थापना. काँग्रेसच्या स्थापनेच्या आजूबाजूला ज्या कोणत्या महत्त्वाच्या संघटना तेव्हा बनल्या होत्या, काँग्रेसची स्थापना बनवण्यामध्ये हेल्प कोणी केली होती, A.O. Hume, हे सगळं पाठ करा बरं का. त्यानंतर तुम्हाला मी सकाळी पण सांगितलं, गांधीजींचं जेव्हा आगमन होतं तो एक कालखंड आपल्याला पाठ करायचा आहे आणि तिथून पुढे गांधीजींच्या सगळ्या चळवळी करायच्या आहे. 5 प्रामुख्यतः आपल्याला चळवळी करायच्या आहे. चंपारण, अहमदाबाद, रॉलट ॲक्टमध्ये चौरी चौरा जे झालं होतं ते, त्यानंतर मिठाचा सत्याग्रह करायचा आहे आणि भारत छोडो करायचं म्हणजे करायचंच आहे. कुठून त्यांनी घोषणा केली होती, कोण कोण त्यांना हेल्प करणार होतं, ते जेलमध्ये गेल्यानंतर पुढे नेतृत्व कोणत्या पर्सनॅलिटीने नेलं, सरोजिनी नायडू वगैरे, हा अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला मधली जी इथे ॲक्ट्स येतात ती पाठ करायची आहेत आणि ह्याच्या बाहेर हिस्ट्रीमध्ये तरी क्वेश्चन डोळे झाकून येणार नाही. हिस्ट्रीची एवढीच टाईमलाईन करा. हिस्ट्रीमध्ये तुम्हाला आपण आधी कालच्या लेक्चरमध्ये ॲनालिसिस केल्याप्रमाणे, आज सकाळी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलंय समाज सुधारक करून जा, ठीक आहे. महाराष्ट्राचे सगळे रमाबाई रानडे विचारलं करायला लावलं होतं मी तुम्हाला. आर्य महिला समाज कुणी स्थापन केलेला आहे असा क्वेश्चन आज आला होता, ठीक आहे. त्यानंतर समाज सुधारक झाले, स्वातंत्र्य सैनिक करून जा, महाराष्ट्राचेच, महाराष्ट्राच्या बाहेर कोणतेच नाही, महाराष्ट्राचे. आणि रिव्होल्युशनरी म्हणजे क्रांतिकारक जे असतात त्या दोन चळवळी असतात, नीट बघा क्रांतिकारकांच्या. पंजाबची एक वेगळी आपली चळवळ सुरू आहे क्रांतिकारक आणि बेंगॉलची वेगळी सुरू आहे. ह्या दोघांचा वेगवेगळ्या रीतीने याच्यामध्ये कोणते कोणते क्रांतिकारक येतात त्यांचा अभ्यास करा आणि सोबत महाराष्ट्रामध्ये आपली एक वेगळी ही जी रिव्होल्युशनरी मुवमेंट आहे ती सुरू असते, तर ह्या रिव्होल्युशनरी मुवमेंटचा पण अभ्यास करून घ्या. आज सकाळी पण तुम्हाला रिव्होल्युशनरीजवरती क्वेश्चन आला होता, लाला लजपतराय आला, भगतसिंग बघून घ्या तुम्ही, ठीक आहे. एक महाराष्ट्र, एक पंजाबचे बघा आणि एक वेस्ट बेंगॉलचे, सोबत महाराष्ट्राच्या लोकांचा पण अभ्यास करा. जसं की टिळक म्हणू शकता तुम्ही, चापेकर बंधू काल आले होते, म्हणजे काय रिव्होल्युशनरीजवरती आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर हिस्ट्री सांगितलं मी तुम्हाला, पॉलिटी, राज्यशास्त्र. राज्यशास्त्रामध्ये पुन्हा सेम गोष्ट झालेली आहे, Fundamental right, fundamental duty, Supreme Court again आलेला आहे की कोणत्या गोष्टीमध्ये सुप्रीम कोर्ट कोणता राईट एन्क्रोच करू शकतं, ह्या टाईपचा काहीतरी क्वेश्चन आला होता. आणि आर्टिकल 74, मी तुम्हाला सांगितलेलं आहे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्राईम मिनिस्टर यांचे आर्टिकल करून जा. तर prime minister related, parliament related हा आर्टिकल आलेला आहे. विधिमंडळ करून जा. वर वर फक्त कलम करायची आहेत, बाकी काहीच करायचं नाही. कलम करायचं, विषय संपला. ठीक आहे. 5 क्वेश्चन किंवा 4 क्वेश्चन येतात, त्याच्यातले कंटिन्यू 3 क्वेश्चन कशाशी कोणता कलम आहे, त्याच्यातलं मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य तर फिक्स आहे, हे 2 करूनच जा. पुढे जे मी छोटे छोटे टॉपिक सांगितले आहे ते करा. 1 ते 51 आर्टिकल तर करायचाच आहे आपल्याला. त्यानंतर नागरी नोंदणी कधी सुरू झाली हा एक क्वेश्चन आलेला होता. पुढे इंग्लिशमध्ये जाऊ आता आपण. इंग्लिशमध्ये पॅटर्न बिलकुल बदललेला नाही आहे. पॅसेज 5 क्वेश्चन आले तुम्हाला. आता बरेच विद्यार्थी म्हणतात की मॅम पॅसेज जो आहे तो लास्ट राऊंडमध्ये येतोय आम्हाला इंग्लिशचा आणि त्या राऊंडमध्ये रिझनिंगसोबत येत आहे, तर आम्हाला अवघड जात आहे, कारण की इन्स्पेक्टरमध्ये डायरेक्ट आन्सर्स नाही आहेत, थोडे दुरून आपल्याला आन्सर्स बघावं लागत आहे, ॲनालिटिकल आहे आणि सोबत रिझनिंग पण त्याच्यात येत आहे. तुम्हाला पण असं झालं आहे का मला सांगा की पॅसेज आणि रिझनिंग सोबत लास्ट राऊंडमध्ये आलेला आहे, पॅसेज अवघड होता, डायरेक्ट आन्सर मिळत नव्हते. सिनॉनिम आलेले आहेत, अँटॉनिम आलेले आहेत, प्रत्येकी 2 2. ठीक आहे. त्याच्यानंतर पॅराजंबल आलेला आहे. पॅराजंबलवरती तुम्हाला 4 क्वेश्चन बघायला मिळाले, म्हणजे सकाळी 5 होते, पॅसेज आणि पॅराजंबल मिळून तुम्हाला सुमारे 50%, 50-40% तुमचा पेपर म्हणजे इंग्लिशचा सिलेबस पॅराजंबल आणि पॅसेजमध्येच होऊन जात आहे. आज वापस फिल इन the blanks आलं होतं. फिल इन the ब्लँकमध्ये तुम्हाला वर्ब, आर्टिकल आणि 2 विद्यार्थ्यांनी सांगितलं की प्रोनाऊन टाकायचं होतं, एका विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे मला की ॲडजेक्टिव्ह टाकायचं होतं. काय आहे ते तुम्ही मला नीट सांगा. करंट अफेअर्स म्हणायचं तर करंट अफेअर्स I think me already सांगितलं. करंट अफेअर्समध्ये एक अजून गोष्ट आहे, वारसा स्थळं विचारली होती. का बरं विचारली वारसा स्थळं? कारण की तुम्हाला आत्ता करंट अफेअर्समध्ये आपण खूप जास्त ह्या सगळ्या क्लायमेट चेंज म्हणा, एन्व्हायरमेंट म्हणा, ह्या गोष्टींवरती आपण लक्ष देत आहोत. म्हणून मी तुम्हाला सांगते, एक चेकलिस्ट पण मी तुमची बनवलेली आहे, तुम्ही जर तेवढा जरी अभ्यास करून गेले ना तरी चालत आहे. अजून मला मेसेज आलेला आहे मराठीमध्ये, एकदा सांगते मी तुम्हाला, काही राहिलं आहे का आपलं? मराठीमध्ये पॅसेजवरती 3 क्वेश्चन, म्हणींवरती 2 क्वेश्चन, समानार्थी 3 म्हणते आता विद्यार्थिनी मला, समानार्थी 3, वाक्यशुद्धीकरण आपण इथे लिहिलेलं नाहीये, वाक्यशुद्धीकरण वरती तुम्हाला 2 क्वेश्चन आले आहे. प्रयोजक क्रियापद, क्रियापदावरती जो क्वेश्चन आलाय तो 1 आलेला आहे. संयुक्त क्रियापदावरती 1 आलेला आहे. म्हणजे लिहून घ्यायची गरज नाहीये, पण काय काय महत्त्वाचं आहे ते इथे सांगते. आणि वाक्यप्रचारावरती 1 क्वेश्चन आलेला आहे. ठीक आहे.
टेन्सवरती एक क्वेश्चन आलेला आहे इंग्लिशमध्ये, स्टुडंट सांगते मला टेन्सवरती एक क्वेश्चन आलेला आहे, म्हणजे आत्तापर्यंत याच्यावरती क्वेश्चन आलेला नव्हता, यावेळेला टेन्सवर क्वेश्चन आपल्याला बघायला मिळते. वोकॅबलरी जास्त आली आहे असा पण मेसेज दिसत आहेत मला. सिनॉनिम अँटोनिम मी सांगितलेलं आहे तुम्हाला, ठीक आहे. एक जी मी चेकलिस्ट म्हणते की एवढा कमीत कमी एवढं बेसिक हायजीन तुमचं झालेलंच पाहिजे धर्मदायच्या परीक्षेला जायला. नसेल झालं तर तुम्ही आता पटपट ते अभ्यास करत चला, झालं असेल तर त्याला टिकमार्क करत चला चेकलिस्टसारखं की माझा ह्या ह्या गोष्टींचा अभ्यास झालेला आहे. एवढं बेसिक जेवढं मी ॲनालिसिस केलेलं आहे त्याच्यावरनं मला कळते. जे एक मी लिस्ट बनवली आहे तेवढं तुम्ही पाठ करून जा, याच्या बाहेर क्वेश्चन येत नाही आणि बाहेर आला जरी तर तिथे फक्त तुम्ही नाही आहे, बाकी अजून जास्त मॉब आहे. पास होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आपली सीट सिक्युअर होऊन जाते, कारण की बेसिक आपण काही गोष्टी करून गेलेलो आहे ज्या कंटिन्युअसली धर्मदायच्या परीक्षेमध्ये येतातच आहे आणि पुढच्या शिफ्ट्सला पुढच्या दिवसांना पण ह्या येणार आहेत. I hope तुमचा अभ्यास चांगला चालू असेल. पुढच्या शिफ्टच्या विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे शांतपणे पेपर लिहा, खूप कामली पेपर लिहा. जे विद्यार्थी माझ्याशी बोलत आहेत त्यांना घाई झालेली आहे. लँग्वेज चूज करत असताना लँग्वेज काळजीपूर्वक चूज करा, नंतर पूर्ण पेपर आपल्याला त्याच लँग्वेजमध्ये येतो, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, म्हणून प्लीज सगळे क्वेश्चन सोडवा, येत नसतील तरी सोडवा. इंट्युशननी लकनी एखाद वेळेस बरोबर येऊ शकतो, शेवटी 1-2 मार्कांनीच आपला रँक मागे राहत असतो, ठीक आहे. तर ठीक आहे, आपण भेटूया पुढच्या शिफ्टच्या ॲनालिसिसला. Thank you, thank you so much.